स्टार्ट. नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज धुळे जिल्हा या ठिकाणी चक्काजाम आंदोलन शिवसेना या गटाच्या माध्यमातून होते. शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्या माध्यमातून धुळे जिल्ह्यामध्ये नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात आले. आज तसेच धुळे जिल्ह्यामधील काही अ, स- शिवसैनिक कार्यकर्ते त्यांनी या ठिकाणी आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून- भाऊ, काय सांगणार, आज चक्काजाम आंदोलन करण्यात आलं, काय सांगणार?
पंधरा टक्के ब- ब- दरवाढ झालेली आहे. आमच्या महानगर प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे हे महाराष्ट्रामध्ये कुठल्याही सुविधा देत नाही हे सरकार. हा कमिशन घेऊन गाड्या आणायच्या आणि माथे मारायचे सरकारच्या आणि जनतेच्या माथे मारायचे आणि जनतेला सुविधा द्यायची नाही, फक्त भाडेवाढ. निवडणुकीच्या आधी म्हणता नफ्यामध्ये आणि निवडणूक झाल्यावर म्हणता घाट्यामध्ये.
सर, आपली देखील सरकार होती, त्यावेळेस देखील भाडेवाढ करण्यात आले होते. आता सध्या नेमकं काय झालं? आपल्या सरकार असताना देखील भाडेवाढ करण्यात आली होती आणि एसटी महामंडळ त्या काळामध्ये देखील तोट्यामध्ये जात होते. आज असं काय घडलं की ते आपण आपल्याला स्वतः ते हे करण्याला येतं, काय सांगणार?
मुळातच महाविकास आघाडीचं सरकार असताना कुठल्याही प्रकारची भाडेवाढ झालेली नव्हती. महाआघाडीचं सरकार असताना एस टी कर्मचाऱ्यांना वेठीस धरून या ठिकाणी महायुतीचे जे घटक पक्ष आहे, भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी अ, अजित पवार असेल, यांनी इथल्या कर्मचाऱ्यांना हाताशी धरून तात्कालिक मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी आंदोलन केलं. ते आंदोलन संपूर्ण महाराष्ट्राने त्या ठिकाणी बघितलं. एस टीचे कर्मचारी तीन महिने या ठिकाणी संपावरती असताना संपूर्ण महाराष्ट्र कोरोनाच्या काळामध्ये वेठीस धरला गेला. जो प्र- प्रकार अत्यंत चुकीचा होता. आंदोलन झाला, संप झाला, पण एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या त्या ठिकाणी मान्य झाल्या नाही आणि गेल्या तीन वर्षापासून कुठल्याही प्रकारची दरवाढ झालेली नाही. हे सुत- स्वतः प्रताप सरनाईक जे परिवहन मंत्री त्यांनी या ठिकाणी सांगितलेले आहे. त्याच्यामुळे महाविकास आघाडीच्या शासनामध्ये मुख्यमंत्री उद्धव ठा- साहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना कुठल्याही प्रकारची दरवाढ झालेली नाही.
आता आपली काय मागणी आहे?
या ठिकाणी आमची अशी मागणी आहे की पंधरा टक्के दरवाढ जी सुचवलेली आहे ती तात्काळ या ठिकाणी रद्द करावी. सं- सगळ्या महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये जी एस टी एस टी डेपोची जी अवस्था अत्यंत भयावह आणि दयनीय झाली ती त्या ठिकाणी सुधारावी. अख्खा महाराष्ट्र भंगार भंगारामध्ये पडलेल्या एस टी गाड्या त्या ठिकाणी घेऊन फिरतो आहे. प्रवासी त्यांचा जीव मुठीमध्ये घेऊन फिरतायत. त्या सर्वच्या सर्व एस टी बसेस त्या ठिकाणी बदलवण्यात याव्या. फक्त मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये त्यांनी नवीन इलेक्ट्रिक बसेस त्या ठिकाणी अवेलेबल करून दिलेले आहे. त्या इलेक्ट्रिकल बसेस या तालुक्याच्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये देखील पुरवण्यात याव्या अशी आम्ही अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
तुम्ही बघू शकता, आज धुळे जिल्ह्यामध्ये शिवसेना या गटाच्या माध्यमातून या ठिकाणी चक्काजाम आंदोलन या ठिकाणी करण्यात आले आणि येणाऱ्या काळात आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर उद्धव बाळासाहेब शिवसेना या गटाच्या माध्यमातून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात आले. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी, जय पवार, न्यूज चोवीस तास. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रिक्षा काढ दे छोटा.